शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांच्या आपल्याला कमेंट आल्या होत्या. आता जो पुढचा तुमचा बहार धरायचा आहे, या बहाराचं आपलं नियोजन तुमच्या विश्रांती काळापासून ते हार्वेस्टिंग काळापर्यंत कसं असलं पाहिजे आणि तुमच्या विश्रांती काळामध्ये तुमचं बेसल डोस म्हणा किंवा तुमच्या फवारण्या म्हणा, पानगळ कशा पद्धतीने केली पाहिजे, या कंडिशनला पानगळचं प्रमाण किती घेतलं पाहिजे, पुन्हा चौकी अवस्थेमध्ये आपण कोणती काळजी घेतली पाहिजे, फळ सेटिंग अवस्थेमध्ये कोणकोणती काळजी भेटली पाहिजे, पुन्हा फळ विकास अवस्थेमध्ये आपण कोणती स्प्रे आणि कोणती खतं वापरली पाहिजे, तेलकटचा अटॅक यावरती आपण कोणत्या कोणत्या उपाययोजना केल्या पाहिजेत, फळकुजावरती आपण या कंडिशनमध्ये कोणकोणत्या उपाययोजना केल्या पाहिजेत, तुमच्या हार्वेस्टिंगच्या काळात कोणकोणत्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत, याविषयी संपूर्ण विषयी आपण एक सिरीज बनवतोय आणि ही सिरीज सर्व त्या शेतकऱ्यासाठी आहे. आणि ही सिरीज, या सिरीजमध्ये आपण या ठिकाणी एका एका भागामधून आपण ज्या त्या टॉपिकनुसार याची उत्तरे देणार आहोत. आणि भरपूर शेतकऱ्यांच्या पण कमेंट आल्या होत्या की आपण अशा पद्धतीने एक सिरीज चालू करावी जेणेकरून सर्व शेतकऱ्यांचा या ठिकाणी फायदा होईल. आणि अशातच आपल्या शेतकऱ्यांचा या सिरीजमुळे कमीत कमी त्यांच्या खर्चामध्ये 20 ते 30% खर्चामध्ये 100% बचत होणार आहे. या सिरीज तुम्ही ही जर सिरीज तुम्ही पूर्ण बघितली किंवा नियोजन ह्या सिरीज प्रमाणे तुम्ही जर केलं तर तुम्हाला भरपूर शेतकऱ्यांना ही तर तुम्ही सिरीज सर्वांनी फॉलो केली किंवा हे शेड्यूल जर तुम्ही सर्वांनी फॉलो केले तर तुम्हाला येणाऱ्या बहारामध्ये कोणतीही अडचण राहणार नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.